शाप दिला होता देवाच्या बापाला. राजा दशरथ आला तडपडून मरशील म्हणून. एक लक्षात ठेवा, देवाच्या आशीर्वादात तर ताकद आहेच, पण आई वडिलाच्या शापात काही कमी ताकद आहे? परमार्थ परमार्थ म्हणजे दुसरा काय परमार्थ आहे? नुसतं गळ्यात माळ घातली महिन्याला पंढरपूरला जाऊन आला म्हणजेच परमार्थ. हा परमार्थ नाही असं मला म्हणायचं नाही, पण महिन्याला वारीला जातो आई वडिलाला नीट बोलत नाही, काय पेटवायचंय त्या वारीला? अरे अठ्ठावीस युग झालं तो विटेवर उभा आहे, पुंडलिक रायनं माई बापाची सेवा केली म्हणून. आणि माई बापाची सेवा करून आपण दुसरं करत असो. सगळ्यात मोठा परमार्थ सांगतो, ऐका, कळला का बघा. आपले आई वडील जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत आपल्यामुळं आपल्या आई वडिलाच्या डोळ्यात दुःखाचे आसू येऊ देऊ नका, हा सगळ्यात मोठा परमार्थ. दुसरा काय परमार्थ आहे? माये बाप केवळ काशी, तेने नवजावे तीर्थाशी. सर्व तीर्थ सकळही तीर्थ
सर्व तीर्थ मात्यानं काळी शंकर सांगे ऋषी जवळ.
नाही नाही सकळ तीर्थाचे धुरे जे का माता पितरे, ते सेवेसी किर शरीरे लोन कीजे. सगळी तीर्थ माई बापाच्या चरणाजवळ आहे, म्हणून माई बापाची सेवा करा, माई बापांना व्यवस्थित बोला दुस आणि कराल तसं भराल, हा न्याय कधी विसरू नका. आपण आपल्या आई वडिलाची जशी सेवा करणार आहे तशी आपली मुलं आपली काढणार आहे हे विसरू नका. विठ्ठल विठ्ठल. हे सगळं हे सगळं राहणार नाही. हे धन दारा पुत्र जन बंधू सोयरे हे सगळं मिथ्या समजून, सर्व मिथ्या हे जाणून शरण रिघा देवासी. मग का हो महाराज, तुमचं कीर्तन ऐकल्यावर वाटतंय आता आम्हाला गळ्यात माळ घालावी, वारकरी संप्रदायाचं पाईक व्हावं, सेवा करावी, बरं का शिरसाट महाराज. पण ती माया असते ना माया, ती माया मध्यंतरी विघ्न आणते.
माया विघ्ने भ्रमला
देतो संपत्ती मूर्ती लहान आहे पण कीर्ती महान आहे.
तरुणा भाग्यवंत.
माया ती मध्यंतरी माया विघ्न करते. माया विघ्ने भ्रमला खरे, ती देवाकडे आपल्याला जाऊच देत नाही. म्हणता मी माझे नि घरे, माझं माझं म्हणायचंच नाही. काय आपलंय सांगा ना. हे सर्वत्र वैभव ईश्वराचे, अनुमात्र नाही बा जीवाचे. उघडेची यावे न उघडेची जावे. बरोबर येताना काय आणलं नाही आणि जाताना काही नेणार नाही. सगळं वैभव भगवंताचे. घेतो संपत्तीचे वारे. संपत्ती म्हणजे ही संपत्ती नाही, इथं आयुष्य ही संपत्ती धरायची. आयुष्य ही नाही तर पहा तुम्ही काय आहे, माणूस जर असा बसला बसला तर त्याचे श्वास बैठह बारा, तुलसी महाराज म्हणतात बसल्यानंतर श्वास मिनिटाला चालतो ते बारा बारा म्हणजे मिनिटाला बारा चालतो. बैठ बारा चलता अठरा. माणूस बसलेला चालायला लागला की श्वासचा स्पीड वाढतो, अठरानी चालतो. मांस भक्षण, मद्यप्राशन, कामभोग ह्याच्यामध्ये त्या श्वासोश्वासाचा स्पीड छत्तीसनी चालतो, मिनिटाला छत्तीस. मग तुम्हाला जर भगवंताने आज श्वासोश्वासाचा साठा दिलाय शंभर वर्षाचा, काही काही ना मांस भक्षण करून मद्यप्राशन करून जास्त काम भोग भोगून त्याचा बाराचा आणि अठराचा स्पीड जर छत्तीसनी लावला, पन्नास पंचावन्न मरताल ना.
नामदेव महाराज म्हणतात तुमचं लक्षच नाही. नाही नाही, तुम्हाला जर एक क्विंटल ज्वारी वर्षाला लागत असेल, तुम्हाला दिली एक क्विंटल ज्वारी, मग ती वर्षभर पुरवणं काम आपलं आहे. आपण जर त्याची नासाडी करून वायाला घालून सहा महिन्यातच एक क्विंटल ज्वारी संपवली तर पुढच्या सहा महिन्यात काय खायचंय? नामदेव महाराज म्हणतात तुम्ही सगळं लक्ष देताय, ह्या मुलाला इकडचं वन बी एच के, त्या मुलाला तिकडचा वाडा, ह्याला इकडचं चार एकर, त्याला तिकडचं चार एकर, मुलाची तयारी केली, काही काही ना नातवाची सुद्धा केली, त्याच्या पॉलिशा काढल्या, पंतवाची तयारी केली, पंतू. पण नामदेव महाराज म्हणतात अरे हे सगळं तयारी करायच्या नादात तुझं आयुष्य चाललंय, जरा लक्ष दे.
अरे लक्ष द्या तिकडं थोडं. आयुष्य जात आहे पहा, कोणाचं पन्नास झालंय, कोणाचं पंचावन्न झालंय, पण आपलं कुठं लक्ष आहे? किती ज्ञानेश्वरीचे पारायण झाले, किती लाख जप झालाय, कोटी तर लांब आहे. काळ जपतसे महा, आयुष्य मोजावया बैसला मापारी, तुकारे व्यवहारी संसाराच्या. ते मोजतच बसलाय, अजून किती राहिलेत. एकला बाराच मिनिट कमी आहे, ह्याचा एकला उचलायचं ह्याला. ते ते किती झाले ते बघत नाही, किती राहिले ते बघतोय.
अजून किती आहे?